तर बिग बॉसच्या घरात आलेले आहेत पाहुणे आणि हे पाहुणे नुसतेच नाही आलेले, तर ते एक टास्क घेऊन आलेले आहेत. ते काय आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रोमोजमध्ये सोशल मीडियावर बघितलं असेल की बिग बॉसच्या घरी दोन बेबीज आलेले आहेत आणि ते बेबीज आल्यावर सगळे खूप खुश झालेले आहेत आणि निकी तर त्याला आईसारखं सांभाळत आहे. तर त्यावरून बिग बॉस तिला म्हटले की तू बाईवरून डायरेक्ट आई झालेली आहे व याच्यावर सगळे हसायला लागले होते. त्यानंतर त्यांना कळलं की हे जो दोन बेबीज आहेत हे टास्क घेऊन आलेले आहेत. तो टास्क आहे असा आहे मित्रांनो की हा एक लक्झरी बजेट टास्क आहे, ज्याच्यानंतर बिग बॉसच्या घरच्यांना 3 लाख बीबी करन्सीज भेटणार आहे. तो टास्क आहे असा आहे मित्रांनो की काही वेळानंतर, अर्धा तासानंतर, एक तासानंतर बेबी रडायला लागेल आणि बेबी रडायला लागल्यावर बिग बॉस त्यांना एक टास्क सांगेल की बेबीला आता जेवण करायचं आहे, बेबीला आता त्याचा डायपर चेंज करायचा आहे. आणि ते नुसतं साधं चेंज नाही करायचं की त्याच्यानुसार एक टास्क देतील बिग बॉस त्यांना, जसं की तुम्हाला स्विमिंग पूलमध्ये उड्या मारावं लागेल किंवा तुम्हाला कोणाला तरी हर्ट करावं लागेल, असं काही पण बिग बॉस त्यांना टास्क सांगू शकते व टास्क त्यांना नियमित वेळीच कंप्लीट करावं लागणार आहे. जर नाही केला तर ते त्यांचे 5000 बीबी करन्सी ही मायनस होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोन टीम्स पडलेल्या आहे, एक नेहमीसारखी ए टीम आणि बी टीम. ए टीममध्ये आहे अरबाज, वैभव, निकी, जान्हवी, इरिना आणि घनश्याम आणि आपला सूरज चव्हाण. आणि टीम बी मध्ये आहे डीपी दादा, आर्या, abhijit सावंत आणि अंकिता आणि इतर सदस्य. तर मित्रांनो, अशा दोन टीम आहे. ए टीमचं संचालन वैभव करतील, बी टीमचं संचालन आर्या करतील आणि अशा प्रकारे ह्यो जो लक्झरी बजेट टास्क आहे हा कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, ए आणि बी टीम तर मित्रामित्रांचीच पाडलेली आहे बिग बॉसने आता आणि असा लक्झरी बजेट टास्क होणार आहे. तर तुम्हाला याच्यावर काय प्रतिक्रिया वाटते की हा जो लक्झरी बजेट टास्क आहे ह्यो किती वादळ घेऊन येईन बिग बॉसच्या घरात, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.